मला ना अशा खूप साऱ्या कमेंट्स यायच्या की हाताचे दंड वाढलेत किंवा आमचा फिगर खूप म्हणजे मोठ हेवी झालेले आहे आणि हा पोर्शन खूप मोठा आहे किंवा इथला इथला फॅट असतो ना तो पण वाढलेला आहे किंवा पाठीमागे ते ब्रा घातल्याच्या नंतर, ब्लाऊज घातल्याच्या नंतर खूप असे गोळे येतात बाहेर, तर त्याच्यासाठी अशा परफेक्ट एक्सरसाइज सांगा. तर अशा म्हणजे खूप कमी एक्सरसाइज असतील ह्या, पण इतक्या फायदा करतात ना आजच्या ह्या एक्सरसाइज की तुम्ही फर्स्ट टाइम जर व्हिडिओ बघत असाल ना आणि फर्स्ट टाइम बघूनच करत असाल ना तर तुम्हाला नक्कीच समजेल की हा एक्सरसाइज खूप जास्त फायदा आहे. तुम्ही नक्कीच व्हिडिओ, मी गॅरंटीने सांगते की हा व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून ठेवणार नेहमीसाठी, कारण की इतक्या कामाच्या ह्या एक्सरसाइज आहेत. जर तुमच्या आज खूप दंड वाढलेत, लटकलेत, खूप मोठे हेवी झालेत किंवा तुमचा हा हा जो इथे पोर्शन ब्राच्या बाहेर इथे इथे जे मांस लटकलेलं आहे ते पण खूप आहे, ओव्हरऑल मी जे गोष्टी सांगितल्या त्या तर खूप जास्त फायदा करतात. आणि मी का बोलली की व्हिडिओ बघता बघताच तुम्ही करू शकता, कारण की ह्या एक्सरसाइजला जेवण झाल्या झाल्याही तुम्ही करू शकता, जेवणाच्या अगोदर, म्हणजे जसं तुमच्याकडे वेळ आहे त्या पद्धतीने तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. इथे काहीच बंधन नाही. तुम्ही झोपायला जाताय का तेव्हा पण तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता, उठल्याबरोबर करू शकता, केव्हाही करू शकता. दिवसातनं दोन तीन टाइम जरी केला तरी जास्त तुम्हाला आजच्या ह्या एक्सरसाइज करून फायदा भेटेल. तर काय करायचं, सर्वप्रथम पाठ कंबर आपल्याला सरळ ठेवून बसायचं. आता तुम्ही बेडवर बसलात तरी देखील थोडासा हा पोर्शन हा पोर्शन सरळ ठेवल्याने काय होतं ना की आपण जो जो जसं फॅट आपलं कमी करण्यासाठी आपण एक्सरसाइज करतो ना त्याला जास्त स्ट्रेस येतो, त्यामुळे आपल्याला इथे पाठ कंबर आपली सरळ ठेवायची. नॉर्मली काय करायचंय, पहिली एक्सरसाइज करण्यासाठी काय करायचं, या पोझिशनला यायचं. जस्ट पूर्ण हा जो इथे पोर्शन असतो ना आपल्याला, हा खेचायचा आहे आपल्याला पाठीमागे. तर म्हणजे इथला पोर्शन आपल्याला इथले जे मटण असतं ना ते कमी करायचं, चरबी. जस्ट या पोझिशनला वन टू, या पोझिशनला दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. Four five six seven eight nine ten. आता मी टेन काउंट केले, तुम्ही फोर्टीचा एक राऊंड, फोर्टीचे टू दोन राऊंड आरामात घेऊ शकता इझीमध्ये. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला यायचं आणि इथे हात जोडायचे, अल्बोज इथे टच करायचे आणि इथे नाही करायचे, ठीक आहे, पोटावरती नाही, आपल्या ब्रेस्टच्या समोर आपले अल्बोज आणायचा प्रयत्न करायचा. तिथून ह्या पोझिशनला just one two three four five six seven eight nine ten. आता ह्या एक्सरसाइजनी ना इथला फॅट पण कमी होतो, लटकलेले दंड पण कमी होतात आणि पाठीमागे पाठीवर जे गोळे आलेले असतात ना ते पण आपले ह्या एक्सरसाइजनी कमी होतात. म्हणून आपल्याला ह्या एक्स ही एक्सरसाइज करायचीच करायची, स्किप करायची नाही. आता त्याच्यानंतर नॉर्मल एक्सरसाइज करायचे, फक्त हा जो लटकलेला पोर्शन आहे ना त्याच्यासाठी. जस्ट वन ब्रीदिंग करत वरती हाताला न्यायचं, ब्रीद आउट करत खाली न्यायचं, दोन्ही हाताला सोबत सोबत. One two three four five six seven eight nine ten. इथे आपल्या हातावरती स्ट्रेस येतो आणि आपल्या इथे ब्रा चेस्टवरती देखील आपल्याला प्रेशर येतं. आता हीच पोझिशन आपल्याला साईडून करायची आहे. तर इथे काय होतं, हा पोर्शन पण खेचला जातो आपला, हा पोर्शन पण खेचला जातो आणि इथे पण जस्ट इथे जे आपल्याला चरबी असते ना खूप जास्त, तिथे पण आपल्याला खूप जास्त स्ट्रेस येतो. जस्ट हा पण राऊंड पहिला दाखवला, हा पण राऊंड चाळीसचा, चाळीसचे दोन राऊंड घ्यायचे. जस्ट वन, पूर्ण ब्रिदिंग करत हाताला वरती न्यायचं, पूर्ण स्ट्रेस आला पाहिजे. One two three four five. तुम्ही ह्या एक्सरसाइज बसून करा किंवा उभं राहून करा, जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे तसं तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. Seven eight nine ten. Simple आसन आहे. इथे फक्त आपल्याला श्वास भरून क्लॅप करायचे, श्वास भरून आपल्याला इथे क्लॅप करायचे. इथे जो फॅट आपला इथं इथे जे ब्राच्या खाली किंवा ब्रावरती म्हणजे आपल्याला चेस्टवरती आपल्या ब्रेस्टवरती जे फॅट खूप हेवी झालेले आहेत ना त्याच्यासाठी पण आणि लटकलेले दंड आहेत त्याच्यासाठी पण ही एक्सरसाइज जास्त फायदा करते. खूप सोपी आहे. जस्ट श्वास भरत वरती जाऊन क्लॅप करायचे. One two three four five six seven eight nine ten. आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी काय करायचं, ह्या पोझिशनला यायचं, इथे अल्बोजला आपल्या हाताने पकडायचं आणि ह्या अल्बोजला असं पकडायचं. जस्ट या पोझिशनला फक्त इथे श्वास भरून वन, पाठीमागे होईल तितकं पाठीमागे न्यायचं हाताला. Just one two three four five seven eight nine टेन. आणि ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला होल्ड करून ठेवायचं हाताला पाठीमागे. One two three four five six seven eight nine ten. आता इथे होल्ड करून झाल्याच्या नंतर हाताला असं इथे घट्ट पकडून घ्यायचं आणि ह्या पोझिशनमध्ये one two three four five six seven eight nine ten. आता हाताला मागे न्यायचं ह्या पोझिशनला आणि इथे या पोझिशनमध्ये हाताला आणून पूर्ण हाताला वरती उचलायचं आणि या पोझिशनमध्ये होईल तितकं तुम्ही खाली वाकायचा प्रयत्न करायचा. वन, हाताला जितकं होईल तितकं वरती खेचायचा प्रयत्न करायचा. टू, थ्री, फोर. आता हा पण राऊंड चाळीसचा, एक चाळीसचे दोन राऊंड आणि त्याच्यानंतर इथे होल्ड करायचं. मी टेन काउंट करते, तुम्ही twenty count hold. One two, तुमच्याकडनं जितकं होईल इतकं होतंय का इतकं तुम्ही खाली वाकू शकता, इतकं होतंय का इतकं तुम्ही खाली वाकू शकता. Just one two three four five six seven eight nine ten. Relax. जर व्हिडिओ स्किप केला नसेल तर तुम्हाला प्रत्येक आसन माहिती पडलं असेल कशा पद्धतीने छान छान एक्सरसाइज या झालेल्या आहेत. आणि जर व्हिडिओ बघता बघता करत असाल तर तुम्हाला जाणीव ही झालीच असणार आणि तुम्ही लगेच इथे कमेंट पण करणार की हा मॅडम ह्या एक्सरसाइजने आम्हाला असा असा फायदा वाटतोय. तर तुम्हाला जर तुमचे अपर बॉडीचा फॅट कमी करायचा असेल ना, म्हणजे चेस्ट, ब्रेस्ट, साईड फॅट, इथे इथे पूर्ण चरबी जमा झालेली आहे ती खूप सुंदर असं तुम्हाला दिसायचं असेल, तुम्ही ह्या एक्सरसाइज नक्कीच करणार, डेली करणार. दोन चार दिवस करून रिझल्ट भेटत नाही, कंटिन्युअसली एक महिनाभर पंधरा दिवस कंटिन्युअसली केल्या, दहा दिवसातच तुम्हाला रिझल्ट भेटायला चालू होतो. मग रिझल्ट आपण जर कंटिन्यू करतोय, रिझल्ट पण आपल्याला येतोय ना, मग आपल्याला करायला पण एक उत्साह येतो. पण चार दिवस करून हे काय होत नाही आणि काय नाही फरक पडत असं केलं तर आपल्याला कधीच कधीच काहीच फरक पडणार नाही. म्हणून करायच्यात एक्सरसाइज आणि फॅट जमा होतोय जागोजागी तो कमी करायसाठी तुम्हाला एक्सरसाइजच, योगासनच हाच पर्याय आहे. तर घर बसल्या तुम्ही असं पद्धतीने वजन कमी करू शकता. या गोष्टी तुमच्याकडनं होतच नाही तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास देखील जॉईन करू शकता. दिलेल्या नंबरवरती एनी टाइम कॉल करून छान असा रिझल्ट घेऊ शकता. माझ्या बॅचेसचे खूप चांगले रिझल्ट आहेत, तुम्हाला पण भेटू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.